मकईचं कणूस म्हटलं की आपण नेहमी याला भाजून याचा भुकटा तयार करून खातो. तर आज आपण बघणार आहोत यापासून एक नवीन पदार्थ. तो चविष्ट आणि अतिशय कुरकुरीत आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर यूट्यूबवर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक पूर्ण कणसाचे हे दाणे काढून घेतलेले आहेत. या प्रकारचं कणूस हे पावसाळ्यामध्येच उपलब्ध असते, म्हणून आपण फ्रेश कणीस घेतलेला आहे. यामध्ये आता 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या, चमचाभर जिरं, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला आणि धने पावडरसुद्धा यामध्ये मी घालून घेतलं. हा पदार्थ तयार करत असताना मी काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पूर्ण बघा. बारीक चिरलेली एक हिरवी मिरची ते यामध्ये घालून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि कांदासुद्धा यामध्ये घालून घेतला. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथे मी पूर्ण जिन्नस वाटून घेतले, थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. तर आता याला एका सेपरेट भांड्यामध्ये मी काढून घेतलं. तर याला बाइंडिंगसाठी आपण बेसनाचा वापर करणार आहोत. त्यापूर्वी यामध्ये आणखी थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. तर याला बाइंडिंगसाठी मी इथे 2 चमचे बेसन घातलेलं आहे, मिक्स करून घेऊ. तर इथे व्यवस्थित हे सगळे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. दुसरीकडे इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान कडकडीत गरम झालेलं आहे. त्यातलं चमचाभर तेल घेतलं आणि या बॅटरमध्ये घालून घेतलं. याप्रमाणे कडकडीत गरम तेल या बॅटरमध्ये घातल्यामुळं भजी अतिशय खुसखुशीत होतात आणि आतून सॉफ्टसुद्धा होतात. तर बॅटर आपलं एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हवे असतील त्याप्रमाणे आपण भजी सोडून घेऊ. पावसाळा म्हटलं की भजी खाण्याची इच्छा तयार होते आणि तेही गरमागरम. तर आज आपण पालक, आलू किंवा कांद्याची भजी न करता एक वेगळा प्रकार बघितलेला आहे. तर ही भजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय टेस्टी आणि अतिशय खुसखुशीत ही भजी तयार होतात आणि गरमागरम खाण्याची मजा तर वेगळीच असते. तर याप्रमाणे मी सगळीच भजी या पॅनमध्ये घालून घेतलेली आहे. याप्रमाणे कॉर्नपासून तयार केलेली ही भजी थंडी झाल्यावर सुद्धा अतिशय टेस्टी लागतात.
तर या पावसाळ्यात एकदा तरी हा पदार्थ तुम्ही आपल्या घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथे भजी एका साईडला झालेली आहे, तर दुसऱ्या साईडला याला पलटून घेऊ. या पद्धतीने तयार केलेली खुसखुशीत आणि खमंग भजी मुलांना तुम्ही डब्यातसुद्धा देऊ शकता. मुलेसुद्धा हा पदार्थ आवडीने खातील. तर याप्रमाणे सगळीच भजी मी इथे पलटून घेत आहे. खूप मस्त या भज्यांना कलर आलेला आहे. तर अशा प्रकारच्या भज्यांना आपण corn भजी किंवा वडेसुद्धा म्हणू शकतो. याला आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण नाव देऊ शकतो. तर इथे सगळेच भजी मी पलटून घेत आहे आणि काय मस्त या भज्यांचा वास दरवळत आहे. कुठेही ही भजी आपण काढली तर खूप दूरपर्यंत याचा सुगंध दरवळतो. तर याप्रमाणे तांबूस रंगाची झाल्यानंतर ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे सगळेच भजी मी काढून घेतलेली आहेत, बघू शकता. संपूर्ण याचं तेल निथळून घ्यायचं आणि याप्रमाणे पूर्ण भजी काढून घ्यायची. तयार आहेत इथे चमचमीत आणि खुसखुशीत एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनणारे कॉर्नपासून भजे किंवा वडेसुद्धा आपण याला म्हणू शकतो. तर इथे त्यांच्यासोबत खायला आपण मिरच्या तळून घेऊ. मिरच्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा काढून घेऊ. तर दिसायलासुद्धा हा पदार्थ अप्रतिम दिसत आहे आणि चवीलासुद्धा हा अप्रतिमच आहे. इथे आपण एक वडा तोडून बघूया. तर खूप मस्त आतपर्यंतसुद्धा हा तळला गेलेला आहे आणि अतिशय खुसखुशीत झालेला आहे आणि सॉससोबत याला आपण खाणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन चमचमीत आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.